थांबते, निघून जाते केस.
गोवलं जाते ना.
हा सूर्य मस्त आला.
त्याला की मला की कापाचं काम पडलं तर लाईन देतो.
हो हो होय होय.
हा. विचारलं नाही बरं आहे. जे घ्यायचे लागेल ते पैसे घेऊन घ्या.
हो ना.
पाईप लागेल पाईप आणायला लागते.
हो ना, एकमेकाचं काम करावंच लागते जीवनामध्ये.
हो. ओके.
नमस्कार सर्वांना, कसं काय चाललंय? झालं का तुमचं जेवण खावण चहा पाणी? बघा काय चाललं आहे आमचं सकाळचं. सुमितले कामाला जायची घाई आहे, तर सुमित्रानं पटपट स्वयंपाक केला. सकाळी पोळ्या बनवल्या, भात बनवला आणि बापू वरण फोडणी देत आहे बघा. आणि हे वरण इथं आहे, तर हे वरण सासराचं आहे, फोडणी द्यायचं आहे आता. देते आता बापू फोडणी. बापू देता का फोडणी?
हो.
आज बापूच देते वाटते फोडणी.
उशीर झाला जरा, वरण वरण भात केला, पोळ्या बनवल्या.
आज थोडासा उशीर झाला मित्रांनो उठाले, जागच नाही आली, कामं धामानं सगून राहते ना, तर पायटं उठलीच नाही सुमित्रा, लई वेळ झाला उठाले.
दिवस नाही आला, काम करून थकून जाईन.
मले वेळ नाही, जागा नाही आली, सुमित्राला जाग नाही आली.
लसूण जिरं
मला व्हिडिओ पाठवायचा होता यूट्यूबवर. म्हणजे आम्ही मध काढलं वावरात, धोकादायक पद्धतीने मध काढलं. एका काटेरी झुडपले होतं ते मोहळ, तिथं मध काढला मी. आत्ताच तो व्हिडिओ अपलोड केला.
टाकणं, लसूण जिरं जरा त्यांना.
पायटं करतो म्हणलं होतं अपलोड, फ्रीमध्ये जात होता, पण जाग आली नाही. सुमित्राला सांगितलं होतं सकाळी मला उठवतो म्हणलं होतं, तर सुमित्राला जाग नाही आली, त्यामुळे सुमित्रानं मला उठवलंच नाही. आत्ता पाठवला व्हिडिओ. आज गुरुवार ना,
हो.
आज गुरुवारी व्हिडिओ येणार आहे आपल्या या चॅनलवर, पाहिलं नसेल तर जाऊन पहा मधाचा व्हिडिओ. याच व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, जाऊन पाहू शकता. बघा हे आता फोडणी देत आहे दोघे,
वरण टाकला.
दोघे लागली आता फोडणी द्यायले. आमच्या त्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.
उशीर झाला का तसं आमचं बापू.
करू लागते मदत.
हम्म कवाय करते. उशीर झाला का मग बापूस मग पोळ्या बनवते. सुमित्रा मग जेवढं झालं तेवढं घेऊन जाते.
हं. कसं आहे, मला उशीर होते थोडीशी मदत ना कर स्वयंपाक करून राहिलं तर घरी एकटंही राहिलं तरी कवाई करून खाता येते, म्हणून त्यासाठी त्याला शिकवून ठेवलं मी ना, बनवत जा बापू.
हम्म हां काही बनवते, भाजी बनवते, पोळ्या बनवते, काही बनवते बापू आमचा. फक्त सुकडे मुगडे कोणता पदार्थ अजून बनवले नाही, पण काही काही चटण्या बनवते. कवट्याची चटणी किती वेळा स्वतः स्वतःच बनवून खाते बापू, मस्त टेस्टी बनवते.
पाठू काम पाहून सांगितलं दिली का जा पाहिजे जा
तर दिल्ली आता फोडणी. तोपर्यंत मित्रांनो जास्तीत जास्त लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबा. पाणी सोडलं आत्ता वरणामध्ये, जेवढं आता बनवत आहे दिवसभर लागते आम्हाला एवढं.
दिवसभर पुरलं पाहिजे.
हम्म झाकलं पाच दिन झाकणं. पण ते आता मित्रांनो आमचं वरण असं कोणतं आहे व काम
आज आता चालली मिरची तोडाले
कोणाच्या व
डुकऱ्याची.
डुकऱ्याची मिरची.
हो, कसं आहे, दोन तीन दिवस फंदाई चाली गेली ती ते घरापाच्याच बाईचे का सोबतींचे.
हां हां
आता मिरची तो तोडायला जातो आता.
हम्म
हो, त्याची मागची मिरची आहे.
हो ना
आता मजुरीनं जास्त लागते मध्ये
हो ना. पाहून घ्या सकाळ कसा सूर्य उगवला.
असे.
दूध देत आहे आता बाहेर काढला लाग काढली खात. हे आमची बकरी मित्रांनो व्याली. हे दिलं एक पाठ, एक पाठ दिली पाठ. दोत आहे आता दूध सुमित्रा. वेळ झाला ना.
थांब.
थांबते खरं ते बकरी थांबते.
हो, लहान साईन पाडरू दूध काही पेत नाही एवढं.
हां, भरपूर दूध जायते या बकरीले. आणि पाडू लहानचंच आहे आमचं पाट. हे भलं जास्त काही दूध लागत नाही त्याला.
थांब नाही का तर सरकते.
पाय पकड मग बाबू, पकड पाय.
पेलं का नाही पाडरू? इथं पेतही नाही. सर्दी झाली का काका त्याले?
हा
हो, पाडरू नाही पेलं का का झालं?
हा हम्म.
जवळ ठेव पाठे. पे पेतही नाही. थोडंसं ठेवा लागेल,
त्याला जास्त लागत नाही त्याला.
थोडंसं ठेवा लागेल त्याला.
हम्म. ते भरपूर दूध आहे त्या बकरीला.
दूध बिन लगेच
त्या पाटील थोडंसंच लागते.
पाच सहा घुट पेते ते.
हो, पुन्हा मांडत नाही मस्त येईल काही का काही मांडत जा कोंडा मोंडा.
हो, तोंडा आणाच आहे ना तुरी लावून आणा लागेल आता.
कोणता निघाला तर
काल का मांग मांग सरत कसा पे पे
असला कोणता गव्हाचा कोंडा तर मांडत जायचा.
थांब नाही काही चल आहे का
आणि येतं पहा काय कुत्रे, इथं कुत्र्याची पिल्ले आहे बघा, दिसते. इथं आहे बसून थंड थंड वातावरणामध्ये रोजचे दिवस येतं बसते. येतं पाणी टाकत जातो आम्ही, बसते मग राहते. मोकाटे कुत्र्याची पिल्ले बसून आहे मस्त. बघा एक निघलं पा, तिकडे गेले एक.
ठेव दे
हम्म झालं दोन आता.
जा पे. आता वरणात काढ, गरम करतोय दूध.
बापूचं जेवण चाललं बापू.
एवढं दूध दोवला.
हां, एवढं निघलं. दोन तीन दिवस मस्त चिक होता. चिकाचा व्हिडिओ काढतो म्हणलं पण जागा फुल होती, व्हिडिओ काढणं झालंच नाही.
पहिल्या दिवशी चांगला बनला होता घट्ट घट्ट चिक बनला होता पहिल्या दिवशी.
तर शर्ट शर्ट व्हिडिओ काढला होता. बापूचा जेवत आहे आता.
गरम दूध गरम करते आता.
करा लागेल का? तिथे काय केस नाही होणार आलं.
गाळा लागेल ना बा.
हो, ते करता केस
निघून जाते केस.
केस आहे. तीन दिवस फुटले आणि होते दूध,
हा आता का
तसं काही हे नाही होत.
दोन तीन दिवस दूध फुटते म्हणते मित्रांनो हे.
कोवरं राहते ना, मग नाही फुटत. मग चांगला कडे येऊ दिला तरी.
मग नाही फुटत, आता फुटते. कालही फुटलं होतं.
हम्म आला कडवर नाले डब्बा घालायला.
बनलं आमचं वरण.
हा काय
सुमित्रा डब्बा घालताय आता.
डब्बा भरतो, कारण बाया येते लवकर,
हम्म.
काही बाया थांबत नाही. आता भात टाकतो, वरण टाकलं.
भेटन ना हिरवी मिरची
हो, असं तर आणतो.
वसंतान बरं वाटते खायला जेवणासोबत.
जेवण जेवण घ्या तुम्ही, झाकून ठेवायचं जेवगी.
हम्म. हो ना. हम्म.
दूध उकळी येतात.
हम्म. आले आलं का का तू?
बंद केला गॅस.
हम्म. हा गेलं का पाणी? चालू केलंच नाही वाटते. पाणी भरताय आता सुमित्रा, त्यासाठी पाणी लागते ना दिवसभर. हा सूर्य मस्त आला, जबरदस्त सूर्य आला.
त्याला की मला की कापाचं काम पडलं तर लाईन देतो.
हो हो होय होय हं.
हां. विचारलं नाही बरं आहे. जे घ्यायची लागेल ते पैसे घेऊन घ्या.
हो ना.
पाईप लागेल तर पाईप आणायला लागते.
हो ना, एकमेकाचं काम करावंच लागते जीवनामध्ये.
हो. ओके.
हं. आमचा काका हो, काका घर बांधताय तर पाणी द्यायचं म्हणते आम्हाला. घर बांधताय इकडे मित्रांनो. हे हे इकडे अं, या घरामागं चालू आहे, खानखून चालू आहे, गड्डे करताय आणि ह्या इटा आणल्या होत्या. कोणी टाकताय का?
हो, हे वाटणे आज आहे ना मिरची तोडायला.
हो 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 वाट लागते मिरची तोडायला.
हा.
चला मित्रांनो, मला जायचं आहे आता कामाले. आता मी जेवतून जातो आता कामाले पटकन.
आता दाजी जायचे आहे पराठे काढायला.
हम्म. आता व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.